नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कालच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा एकविसावा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये कालच पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचे प्रत्येकी दोन हजार रुपये जमा देखील झालेले आहेत आणि काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही ते जमा झालेले नाहीत. कारण अनेक शेतकरी बांधव कमेंट्स मध्ये विचारत आहेत की आमच्या बँक खात्यामध्ये अद्यापही पीएम किसानचा एकविसावा हप्ता हा वितरित झालेला नाही, तर मग त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हप्ता वितरित का झाला नाही ते आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जाणूनच घेतलेले आहेत. परंतु मित्रांनो, जर तुमची सर्व कामे जर त्या व्हिडिओमध्ये आपण जी काही चार कामे महत्त्वाची सांगितलेली आहेत ती जर सर्व कामे पूर्ण असतील तर मात्र तुम्हाला काही घाबरण्याचं कारण नाही, कारण येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्याही बँक खात्यामध्ये पीएमचा एकविसावा हप्ता नक्कीच वितरित केला जाईल. परंतु आता शेतकरी बांधवांना ज्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएमचा एकविसावा हप्ता वितरित झालेला आहे त्या शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आहेत की आता नमोचा आठवा हप्ता आम्हाला केव्हा भेटणार, तर याचबद्दलची म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा जो हप्ता आहे जो की शेतकरी बांधव प्रलंबित आहेत किंवा शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत, तर तो नमोचा आठवा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, जसं की कालच म्हणजे एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा एकविसावा हप्ता वितरित झालेला आहे आणि आपण जर पाहिलं तर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजना परस्परावलंबी आहेत, म्हणजे दोन्ही योजना एकमेकांना अटॅच असतात. जे शेतकरी बांधव पीएम किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असतात तेच संपूर्ण शेतकरी बांधव हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठीही पात्र असतात. म्हणजे एकंदरीत आपण आतापर्यंत ज्या पीएम किसानच्या वीस हप्त्यांचा लाभ घेतला आणि नमोच्याही सात हप्त्यांचा लाभ घेतला तर त्या हप्त्यांच्या अपडेटनुसार ज्यावेळेस पीएम किसानचा हप्ता वितरित केला जातो त्यानंतर थोड्याच कालावधीमध्ये नमोचाही हप्ता हा राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच वितरित केला जातो. आता शेतकरी मित्रांनो, खरोखर नमोचा मग हप्ता केव्हा जमा होणार हे आपण समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जसं की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो, त्यानंतर राज्य शासना केंद्र शासनाच्या माध्यमातून जे काही पीएम किसानचे पात्र शेतकरी बांधव आहेत यांची यादी ही राज्य शासनाकडे पाठवली जाते आणि मग तेच शेतकरी बांधव म्हणजे जे पीएम साठी पात्र आहे तेच शेतकरी बांधव नमोसाठीही पात्र ठरतात आणि ही यादी केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे गेल्यानंतर राज्य सरकार शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमोचाही पुढील हप्ता वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती प्रक्रिया सुरू करत असते. म्हणजे नमोच्या हप्त्याची योजनेसाठी जी आर निर्गमित करण्यात येतो. त्या जी आरनुसार मग एक तारीख फिक्स केली जाते आणि या तारखेला शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जसं की पी एमचा हप्ता वितरित झालेला असतो अगदी त्याच पद्धतीने नमोचाही हप्ता वितरित केला जातो. आता जसं की पी एम किसानचा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, अगदी त्याच पद्धतीने नमोचाही आठव्या हप्त्याचे प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, जसं की पी एम किसानचा हप्ता कालपासून वितरित व्हायला सुरुवात झाली, अनेक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात ते जमाही झाले. काही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात म्हणजे ते संपूर्ण जी काही पी एम किसानची अपडेट आहे त्यामध्ये संपूर्ण जे डॉक्युमेंट्स लागत असतात ते संपूर्ण डॉक्युमेंट्स पूर्ण असताना देखील जर शेतकरी बांधवांना अद्यापही पी एम किसानचा एकविसावा हप्ता वितरित झाला नसेल त्या शेतकरी बांधवांनी घाबरण्याचं कारण नाही. कारण कुठल्याही सरकारी योजनेचा ज्यावेळेस लाभ हा वितरित केला जातो तो एकाच दिवशी संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत नसतो. तो ती प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी तीन ते चार दिवसांचा, जास्तीत जास्त पाच ते सहाही दिवस लागू शकतात, परंतु कमीत कमी तीन चार दिवसांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होत असते. म्हणजे संपूर्ण पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन चार दिवसांमध्ये संपूर्ण जी रक्कम शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेली असते, जी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये सोडलेली असते, ती संपूर्ण तीन चार दिवसांच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असते. त्यामुळे मित्रांनो, आता दोन तीन दिवसांमध्ये ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल जमा झाले नाही, आजही जमा झाले नसतील, त्यांच्या खात्यामध्ये येत्या एक दोन दिवसांमध्ये ते नक्कीच जमा होतील. आता शेतकरी बांधवांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता केव्हा जमा होणार? शेतकरी मित्रांनो, आता पीएमचा हप्ता कालपासून वितरित झालेला आहे. या येत्या चार पाच दिवसांमध्ये हा हप्ता वितरण पूर्ण होईल. आता केंद्र शासनाकडून राज्य शासनाकडे जी काही शेतकरी बांधवांची पात्र शेतकऱ्यांची यादी आहे ती यादी पोहोच केली जाईल किंवा मग यादी पाठवली जाईल आणि या यादीनुसारच मग राज्य शासनही एक शासन निर्णय निर्गमित करेल आणि या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचाही हप्ता वितरित केला जाईल. अद्याप मात्र राज्य शासनाच्या माध्यमातून कुठलीही अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही.
शेतकरी मित्रांनो.
मित्रांनो, जसं की राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दलचा जी आर निर्गमित करण्यात येईल, त्याचबरोबर तारीख फिक्स झाल्यानंतर लगेचच आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत नमोचा आठवा हप्ता हा नक्की शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार याबद्दलची अपडेट पोहोचवली जाईल. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पी एम किसानचा एकविसावा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तेथे तुमची P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही तुमचं पी एम किसानचं स्टेटस चेक करू शकता. त्यामध्ये जर तुमचं त्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलेलं नसेल तर मात्र तुम्हाला त्वरित तुमची ई के वाय सी असेल, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर आधार शेडिंग असेल, संपूर्ण गोष्टी चेक करून घ्यायच्या आहेत. जर तुम तुमच्या यातील एक जरी गोष्ट अपूर्ण राहिलेली असेल तरी सुद्धा तुम्ही अपात्र ठरू शकता आणि परिणामी जर तुम्हाला पी एमचा एकविसावा हप्ता आला नाही त्याचा परिणाम तुम्हाला पुढे जाऊन पुन्हा जो नमोचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे त्या हप्त्याला सुद्धा तुम्हाला त्या हप्त्यापासून सुद्धा तुम्हाला वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे त्वरित तुम्ही तुमचं बँक स्टेटस चेक करून घ्या की तुम्हाला पी एमचा एकविसावा हप्ता का मिळाला नाही आणि ते कारण तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही लगेचच तुमच्या तुमची जी कागदपत्र आहे, तुमचे जे डॉक्युमेंट आहे त्यामध्ये दुरुस्ती करून घ्या, जेणेकरून पी एमचाही एकविसावा हप्ता तुम्हाला मिळेल आणि पुढे जाऊन नमोचाही आठवा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होईल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्या लक्षात आले असेल की नमोचा हप्ता केव्हा जमा होणार, तर अद्याप तारीख फिक्स नाहीये, परंतु वीस डिसेंबरपर्यंत म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच नमोचा आठवा हप्ता हा जमा होऊ शकतो अशी अपडेट आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.